सध्या जोरदार चर्चा आहे ते म्हणजे भाजप आणि शिवसेनेची युती होणार, परंतु हे चुकीचं आहे असा दावा Uddhav Thackeray यांनी केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि स्वबळावर लढणार असल्याचा निर्धार शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी कायम ठेवला असून स्वपक्षाच्या खासदारांनी तसा प्रकारचा अल्टिमेट देखील त्यांना दिला आहे. ज्यांना युतीवरच भरोसा आहे त्यांनी स्वबळावर लढायचं की नाही असा निर्णय घ्यावा. शिवसेना मात्र स्वबळावरच लढणार आहे अशा शब्दात पक्षप्रमुखांनी खासदारांना बजावले असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. शिवसेना पक्षप्रमुखाच्या या निर्धारामुळे अखेर भाजप अध्यक्ष अमित शहा व मुख्यमंत्री देखील शिवसेनेबाबत प्रथमच आक्रमक होत असून लातूरच्या मेळाव्यात प्रतिहल्ला केल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. राज्यात केंद्र व केंद्रात सत्ता असताना शिवसेना भाजपाला सतत कडवा विरोध कायम ठेवला, तरीही शिवसेना युती करेल अशी आशा भाजपच्या सर्वच नेत्यांकडून वारंवार बोलून दाखवली होती. मात्र यावेळी लोकसभा भाजपसोबत युती लढवायचे नाही असे स्पष्ट आदेशच पक्षप्रमुखांनी खासदारांना दिल्याची माहिती समोर येत आहे.